नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी जसं तुम्हाला म्हटलंच, आता हळूहळू थोडंसं आम्ही पूर्ववत येतोय, म्हणजे थोडं जे बिझी आमचं शेड्यूल होतं थोडंसं हळूहळू आता थोडं आम्ही जरा रिलॅक्स झालेलो आहे. तर म्हटलं जरा थोडे छान छान व्हिडिओज तुमच्या भेटीला घेऊन यावेत. आणि आता जसं मी तुम्हाला सांगितलंच, आता लवकरच पब्लिक हॉलिडे आहे, तर ऑलरेडी आमचं सुट्टी सुरू झालेली आहे कालपासूनच. आणि आज आता तारीख आहे 21 तारीख, 21 सप्टेंबर, आणि उद्या संडे आहे आणि परवा दिवशी आम्हाला पब्लिक हॉलिडे म्हणजे क्वीन्स बर्थडेची सुट्टी आहे. त्याच्यामुळे म्हटलं लॉंग विकेंड आलाच तर काहीतरी एक छानसा प्लॅन करूयात. आणि तुम्हाला माझ्या शेजारी दिसत असेल, ही आहे माझी मैत्रीण गौरी. तर हाय कर आणि ही आहे आमची शैली.
हॅलो.
सगळ्यांना हाय करा, हाय करते, तिकडे कॅमेरा आहे, हाय कर.
तुझं नेम सांग काही.
तुझं नेम सांग सगळ्यांना, हाय कर, हाय. तिला समजत नाहीये की तिकडे कॅमेरा चालू आहे. तर ही ताईची मुलगी, गौरी ताईची मुलगी सायली. आणि तर हे आलेले आहेत आता, आणि भाऊजी आणि हे वॉकला गेलेत बाहेर. ह्यांच्या भरपूर गप्पा होत असतात नेहमी, आले का ते वॉकला जातात. आता ताईला येऊन मला वाटतं एक तास झाला आहे ना ताई, 5:30ला वगैरे आलीस तू.
हा, एक तास झाला.
आणि हे दोघं चहा वगैरे घेऊन आता वॉकला गेलेत. तर म्हटलं चला मस्त आता तुमच्यासोबत आमच्या गप्पा पण शेअर करणार आहे आज आम्ही. आणि आता लॉंग विकेंड आहे, तर मग उद्या आम्ही एकत्र असेच फिरायला जाणार आहे. एक छानसा प्लॅन केलेला आहे आम्ही, एक नवीन ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तर ही माझी मैत्रीण गौरीताई आज आली आहे. आणि नेहमीच आम्ही असं एकमेकांकडे जात असतो आणि खूप जवळचे फ्रेंड आहेत आमचे, म्हणजे इतरही अजून भरपूर फ्रेंड्स आहेत, त्यापैकी गौरीताई एक. आणि खरंच इथं जेव्हा आपण परदेशात राहत असतो तर असं फ्रेंड सर्कलच आपली फॅमिली बनून जाते. आणि एकमेकांच्या सुखदुःखात किंवा अशा गोष्टी आपण शेअर करायला कोणीतरी आपल्या जवळचं हक्काचं पाहिजे असतं आपल्याला. आणि त्यामुळे आम्ही खूप जास्त लोक जोडलेली आहेत आम्ही एकमेकांबरोबर नेहमी भरपूर गोष्टी शेअर करत असतो. आणि त्यामुळे मग आता ताईं ते आले, तर ताईला मी आधी विचारलं की तू कम्फर्टेबल असेल तरच आपण करूयात पुढे, तर ती ओके बोलली. कारण की आम्ही नेहमीच असं भेटत असतो, पण प्रत्येक वेळी मग मी समोरच्याचा कम्फर्ट पाहूनच व्हिडिओ करायचा की नाही ह्या गोष्टी मी विचार करते. आणि जर नसेल कोणी कम्फर्टेबल तर मग मी फोर्स नाही करत, कारण की ते नाही पण केलं पाहिजे आपण असं. तर ताई बोलली ओके, काय प्रॉब्लेम नाही. तर म्हटलं चला ताई बरोबर मग आज गप्पा मारूयात थोड्याशा. आणि आता आम्ही मस्तपैकी छान असा पिझ्झा बनवणार आहे, म्हणजे जेवण आमचं बनवून झालेलं आहे डिनर.
तर हां, ताई काय घेऊन आली आहे ते पण मी दाखवते आणि मी पण थोडंसं काहीतरी बनवलंय. तर आज मस्त आम्ही एकत्रच नाईट आता आमची असं एकत्र असेल, म्हणजे आम्ही स्टे असणार आहे ताईचा आज. आणि उद्या सकाळी आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे तर मग आम्ही एकत्र तिथनंच जाणार आहोत. आणि चला मग आता मुलांच्या स्कूल हॉलिडेज पण चालू झाल्या आहेत. आता 2 आठवडे इकडे मुलांना सुट्ट्या आहेत. आणि आता वेदांत म्हणजे ताईचा मोठा मुलगा, तर तो पण तुम्ही ह्या आधीच्या व्हिडिओत पाहिलेले आहेत. तर शौर्यचा एकदम बेस्ट फ्रेंड प्लस त्याचा मोठा दादा, तर ते दोघं जण खेळतायत आता तिकडे. तर त्यांना पण मी नंतर दाखवते तुम्हाला. आणि त्यांच्यासाठी खास आज पिझ्झाचा प्लॅन केला आहे. तर पिझ्झाची क्विक मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते की आम्ही homemade pizza कसा बनवतो घरी. आणि त्यानंतर एक आज ताईची खास रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती थोड्या वेळाने तुम्हाला पाहायला भेटेलच. तर चला आपण असं गप्पा मारत मारत आपल्या काही गोष्टी रेसिपीज बनवायच्या त्या पण करू आणि तुमच्याशी गप्पा पण मारूयात. तर ताई तुला थोडं काय बोलायचंय का? काय बोलणार? बरं, it's okay. चला तर आता मुलांसाठी इथे छानपैकी पिझ्झा बनवायला घेतलेला आहे मी. तर पिझ्झा एकदम साधा आणि सिम्पल रेसिपी आहे पिझ्झाची. हा जो पिझ्झा बेस आहे हा मी रेडीमेडच आणलेला आहे. आपण घरी पण डो याचं तयार करून पिझ्झा बेस बनवू शकतो, पण इथे मार्केटमधनंच मी हा असा पिझ्झा बेस घेऊन आलेली आहे. आणि मग याला काय करायचं आता की सगळे जे पिझ्झाचा सॉस किंवा हे इथे स्वीट चिली सॉस आहे, हा मायोनीज हा इथे मी वापरणार आहे. आणि त्यानंतर हा नँडोचा पेरी पेरी चिकन म्हणजे पेरी पेरी सॉस आहे, तर तो यूज करणार आहे. आणि त्यानंतर व्हेजिटेबल्स कुठल्या घेतलेल्या आहेत त्या दाखवते. तर इथं कांदा असा छोटासा उभा मी बारीक पातळ कापून घेतलेला आहे. त्यानंतर इथं ही रेड आणि ऑरेंज कलरची इथं हे घेतलेली आहे कॅप्सिकम. माझ्याकडे ग्रीन कलरची आत्ता नाही आहे. आणि हे जे चेरी टोमॅटोज आहेत तर ते छानपैकी असे बारीक कट करून घेतले. आणि इथं हे जे आहे ना तर ते चिकन टेंडर आहे, तर ते मस्त असं ग्रेट करून घेतलं आहे ह्या किसनीने. आणि इथं पण अजून ठेवलं आहे कारण की मला अजून लागणार आहे नंतर, कारण मी 2 पिझ्झा बनवणार आहे. आणि पिझ्झा म्हटलं का मुलांना कसं आवडतोच पिझ्झा, तर हे जस्ट त्यांना स्टार्टर म्हणून आता आम्ही देणार आहे. आणि त्यानंतर भाजी चपाती ते जेवतीलच नंतर, आमच्यासोबत खातील ते. तर आता मस्त मुलांसाठी म्हणजे पिझ्झा बनवूयात. आणि स्कूल हॉलिडेज म्हटलं की मुलांना कसं असं वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला पण आवडतात आणि ॲज अ मम म्हणून आपल्याला पण त्यांना वेगवेगळ्या गोष्टी करून घालायला पण आवडतात. तर माझं पण काहीसं तसंच असतं. आणि आता वेदांत पण आलाय, मला माहिती आहे वेदांतला पण पिझ्झा आवडतो, तर मस्त मग वेदांत आणि शौर्यसाठी पिझ्झा असं चालू आहे आता आमचं बनवायचं. तर आता मी ओव्हन इकडे आता प्रीहीटला करायला ठेवते, तोपर्यंत हे सगळं पिझ्झाचं टॉपिंग करून घेते आणि मग झाल्यावरती तुम्हाला दाखवते. तर इथं हा जो मी आता ओव्हन लावलेला आहे, प्रीहीटला लावलेला आहे, तर 180 डिग्रीला ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथे बेस हीट, तर इथे भरपूर तुम्ही ग्रिल करू शकता आणि डिफ्रोस्ट करू शकता, इथं बेकिंग पण करू शकता. तर हे भरपूर ऑप्शन्स आहेत ह्या ओव्हनमध्ये. आणि आता हा 10 मिनटं प्रीहीट करायला इथं टायमर मी आता सेट केलेला आहे 10 मिनटाचा, आणि 10 मिनटात तो आता मस्त हीट होईल.
तर इथे मी छान आता असा बेसला पिझ्झा सॉस लावून घेतलेला आहे हा. आणि त्यानंतर मी त्याच्यावरती थोडंसं ना हे मोझेरेला चीज आहे हे पण टाकून घेतलं आहे. कारण मी थोडंसं काय करत असते, बेसला पण चीज ॲड करते, जेणेकरून ते काय होतं मग पूर्ण मेल्ट होतं आणि त्या भाज्यावरती आपण टॉपिंगला टाकलेल्या असतात ना तर त्याच्यामध्ये छान स्टक होतात. खाली जर बेसला तुम्ही चीज नाही टाकलं तर मग त्या भाज्या अशा लूज तशाच राहतात. वरतून तर मी चीज टाकणारच आहे, पण खाली बेसला पण मग मी त्यामुळे थोडंसं टाकून घेतलं आहे. आणि त्यानंतर इथं मस्त हा कांदा, हे कॅप्सिकम आणि हे जे चेरी टोमॅटोचे असे छान मी पीसेस करून घेतले ते पण मी टाकले त्याच्यात. तर ह्याच्यात आपल्या आवडीनुसार आपण पाहिजे त्या भाज्या ॲड करू शकतो. स्पिनॅच झालं, परत ऑलिव्ह झालं, मशरूम झालं, म्हणजे तुम्ही पाहिजे त्या तुमच्या आवडीनुसार जर आवडत असेल तर त्या भाज्या ॲड करू शकता वरती टॉपिंगमध्ये. पण माझ्याकडे आता त्या भाज्या कुठल्याच नाही आहेत, ज्या आहेत त्याच्यातच मी बनवते आहे. आणि मग मस्त मी आता ना हे जे चिकन टेंडर होतं ते पण असं ग्रेट करून घेतलेलं आहे आणि ते पण छानपैकी आता असं पसरून घेणार. आणि हे पसरून झाल्यानंतर त्याच्यावरती मग हे जे सॉस आहे ते पण असे छान त्याची वरतून स्प्रेड करून घेणार. तर हे झालेलं आहे आता, हे चिकन पण आता पसरून झालं आहे आपल्या पिझ्झावरती. त्यानंतर आता आपण हे करूया. कधी कधी मी काय करते, थोडासा तिखटपणा येण्यासाठी ना पिझ्झाला ही जी बॉम्बे सँडविच चटणी आहे ना, आपली सँडविच चटणी असते, तर ती पण थोडीशी लावून घेते. पण ही जरा जास्त तिखट आहे, त्यामुळे मग मी काय करणार आहे, 2 पिझ्झा बनवणार आहे, तर ह्या पिझ्झाला मी ती ॲड केलेली नाही आहे. जो दुसरा पिझ्झा आहे मी त्याला ती थोडीशी स्प्रेड करून घेणार आहे. तर ते झाल्यानंतर इथं हा जो आपला स्वीट चिली सॉस आहे मायोनीज, तर तो थोडासा आता वरती टाकून घ्यायचा. तर असा ह्याच्यातला हा मी बहुतेक अजून ओपन केलेलाच नाही आहे तसंच. तर हा जो मायोनीज सॉस आहे ना, हा तर आपण वरून असा टाकून घ्यायचा पूर्ण. छान क्रीमी टेक्स्चर येतं याने, थोडासा गोड आणि थोडंसं जरा असं क्रीमी टेक्स्चर असतं त्या सॉसचं. आणि हा मी थोडासा आहे ना पेरी पेरी सॉस पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. हा थोडासा स्पायसी आहे, मग हा थोडासा टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये परत एकदा मी वरून हे असं चीज टाकून घेणार आहे. खूप जास्त भाज्या टाकल्या ना तरी ते त्याचं खूप म्हणजे हे होतं, खूप मोठी लेअर होते, आणि त्यामुळं हे असं टाकून घेते. तर हा आपला आता रेडी झालेला आहे. आणि आता अजून एक 4-5 मिनिटात हा ओव्हन प्री हीट होईल, तो झाल्यानंतर मग ओव्हनमध्ये हे ठेवून घेणार. तर आता ताईनी मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलंच की तिने येताना काही बनवून आणलेत, दोन आयटम तिने बनवून आणलेत आणि मी पण घरी काही बनवलंय. कारण की ज्यावेळी आम्ही असं एकत्र भेटतो, म्हणजे एकत्र एकमेकींकडे जातो येतो, तर आम्ही नेहमी असं फूड मग कोण काय कोण काय बनवतं, म्हणजे कोणा एकावर जास्त लोड येत नाही आणि आम्ही नेहमीच असं करत असतो. तर मग काल विचार केला की काय बनवायचं, मग नॉनव्हेज तर नको होतं, कारण की आता गणपती झाल्यानंतर 2 दिवसा झालंच होतं बऱ्यापैकी, त्यांचं पण झालं होतं नॉनव्हेज आणि आमचं पण झालंच होतं. मग म्हटलं काहीतरी, आणि आज हा महत्वाचा आज संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळं मग म्हटलं की नॉनव्हेज तर नकोच आज, त्यामुळे नॉनव्हेजचा काही प्लॅन नाही. मग मस्त व्हेजचा प्लॅन आहे आमचा. तर ताईनी आता इकडे चपात्या बनवायला घेतल्यात, मग अशीच मी कणिक भिजवून ठेवली होती.
आणि इकडे ते पाहू शकता तुम्ही, ती आपला व्हिडिओ पाहतीये, <laughs> जो व्हिडिओ आजच मी पोस्ट केलेला आहे.
व्हिडिओ पाहत पाहत चपाती बनवतो.
जो आम्ही गणपती जो आपला प्रोग्राम झाला मराठी असोसिएशनचा, तर त्याच्यामध्ये आम्ही एक प्रबोधनात्मक एक स्किट सादर केलं होतं. तर तो व्हिडिओ आज आपल्या चॅनलवर आलेला आहे. तर ताईला तो वेळ मिळाला नव्हता पाहिला, तर ती आता पाहतीये चपाती बनवता बनवता. <laughs> तर ताईनी पण त्याच्यात रोल केलेला आहे सावित्रीबाईंचा.
हो हो, सावित्रीबाईंचं
तर ताई, कसा होता तुझा अनुभव त्यावेळी? तर काय आपल्याला शूट घेणं झालं नाही, तुला कसं वाटलं होतं त्यावेळी?
खूप छान वाटलं आणि स्टेज डेअरिंग पण आलं. मी प्रथमच काहीतरी ऍक्ट केला स्टेजवरती आणि त्यामुळे मला स्टेज डेअरिंग पण आलं आणि खूप छान वाटलं.
हा बरोबर. नाही, खरंच खूप छान केलं.
खूप छान.
आणि ताईचा जो लुक तयार झाला होता, म्हणजे ते अगदी हुबेहूब त्या सावित्रीमाई कशा दिसत असतील तर अगदी तशा दिसत होती ताई. येस, आमचं साव काहीतरी सांगायला आले मला.
मला अजून देऊ.
अजून देऊ? आमची शाहू आहे ना, ते चीज खातीये, मी तिला चीज देते अजून. हा ओके दीदी, एकच मिनिटं थांब. आणि ताई माझे पहिले 10 सबस्क्रायबर पैकी पहिली एक ताई असेल मला वाटते, पहिल्या 10 सबस्क्रायबर मधली एक म्हणजे त्यापैकी ती एक सबस्क्रायबर आहे. तर न चुकता आपले व्हिडिओ पाहणारी. <laughs> तर हो, माझ्या व्हिडिओची वाट बघत असते. आणि ती पण मला विचारायची का तू व्हिडिओ का टाकत नाहीये, का टाकत नाहीये. मी वाट पाहत असते, पण तिला पण माहितीच आहे की किती बिझी आहे आणि कसं इकडचं चालू असतं आमचं, सगळेच आम्ही बिझी असतो. त्यामुळं जेव्हा मिळेल तेव्हा व्हिडिओ येतीलच असं मी तुम्हाला ऑलरेडी प्रॉमिस केलं होतं. तर म्हटलं चला छानपैकी करूयात आज व्हिडिओ, ताईसोबत पण गप्पा मारूया. आणि काय म्हणशील अजून ताई? ताई थोडीशी मितभाषी आहे. <laughs> मी आता इकडे चपाती बनवायला घेतलेली आहे, मी तिला भाजायला हेल्प करणार आहे, मी दोघी मिळून बनवणार आहे. आणि तोपर्यंत मी दाखवते इकडे तिने काय आणलेलं आहे. तर ही मस्तपैकी शेवयांची खीर आणलेली आहे ना ताई तू?
नाही, ती तांदळाची आहे.
तांदळाची आहे का? अरे वा, हां, एकदम खूप छान खीर बनवते ताई.
तांदळाची.
आणि शेवयांची खाल्ली, मला वाटतं मी तांदळाची पहिल्यांदाच खाणार आहे तुझ्या हातची.
हो, तांदळाची पहिली. हो हो.
छान कलर आलाय, केशर टाकलंय ना, छान कलर आलाय त्याला.
हम्म.
आणि त्यानंतर इथं चपाती असेल ह्याच्यामध्ये. आणि त्यानंतर इथं तिने बनवलेली आहे मस्तपैकी अशी ही भरून भेंडीची भाजी. आणि इकडे मी बनवलेलं आहे हे मस्त शेवग्याची आमटी बनवलेली आहे, म्हणजे आमसूल वगैरे टाकून. तर आमच्या आई बनवतात, म्हणजे माझ्या सासूबाई, तर आईंकडनंच मी ही आमटी बनवायला शिकलेली आहे, खूप आवडते आम्हाला. तर हे मस्त त्यात आमसूल आणि शेवगा टाकलेला आहे, तर त्याची ही आमटी. आणि त्यानंतर इथं छानपैकी अशी मी शेंगदाण्याची चटणी बनवून ठेवलेली आहे दुपारीच, म्हणजे आम्हाला आजही होईल आणि उद्या पण बाहेर मग ट्रिपला जाताना न्यायला होईल. तर इथं ही बनवून ठेवलेली आहे शेंगदाण्याची चटणी. आणि आता कुकरला थोडासा राईस लावायचा आणि चपाती. तर असा एकदम सात्विक असं जेवण असणार आहे आमचं हलकं फुलकं आजचं. तर चला आता ताई लागली आहे चपातीला, मी तिला भाजू लागते.
आणि आमच्या साऊ मॅडम बसल्या तिकडे मस्त, त्यांचा फोन चालू आहे आणि साईड बाय साईड तिचं जेवण पण चालू आहे, चीज खाती आहे. आणि दोन आमचे बच्चे कंपनी आता टॉय रूममध्ये आहेत, पण मी त्यांना आता डायरेक्ट पिझ्झा खाताना तुम्हाला भेटवते. आणि आता आपला पिझ्झा पण इथं रेडी होतोय, ते पाहू शकता. आता चीज ऑलरेडी मेल्ट व्हायला आलेलं आहे. छान वास पण येत आहे ना ताई?
हो हो,
खूप छान वास येतोय पिझ्झाचा,
चीजचा वास येतो छान भाज्यांचा.
चीजचा वास यायला लागलाय. हो, चांगले होत आहे तिथे, दाखवते मी तुम्हाला. मस्तपैकी पिझ्झा बनवून रेडी आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि वेदांत आणि शौर्य खूप एक्सायटेड आहेत पिझ्झा टेस्ट करण्यासाठी. तर आम्ही काय केलंय, हा जो सॉस होता ना स्वीट चिली सॉस, हा मी आधी ह्याला ओव्हन म्हणजे बेक करताना पण टाकला होता, तर आता मी वरून पण थोडासा टाकून घेणार आहे त्याच्यावरती. तर हा मस्तपैकी आपण आता वरती हे टाकूयात सॉस त्याच्या. आणि आता आपला पिझ्झा कसा दिसतोय तो बघूया. असे मस्त दोन पिझ्झा बनवलेले आहेत मी मुलांसाठी. Okay okay Vedant, are you excited?
हो.
<laughs> मी कट करायला घेते. आपण मस्त हे पिझ्झा कटरने आता कट करूया. आपले पिझ्झाचे ट्रॅडिशनल आपल्या ह्या चौकोनी ह्याच्यामध्ये कट करून घेऊयात आपण. वेदांत, कसा झाला पिझ्झा?
हो, खूप छान झालं काकू. खूप फ्लेवरफुल आहे.
Thank you दादा. शौर्य, तुला आवडला? <laughs> शौर्य, सगळं टॉपिंग काढून नाही ठेवायचे काय, सगळं खायचं. बघ दादा, बघ किती कसं खातोय दादा, त्याला तू सांगा.
हां.
ओके शौर्य, नो. साऊ, पिझ्झा खायला सुरू करा. मी फीड करू का तुला? ओके, खा. ओके, मस्त एन्जॉय करा तुम्ही. ओके,
हां. हो हो.
तर आम्ही आता भेंडीची भाजी टेस्ट करतो, भरून भेंडीची भाजी.
ताईनी बनवली आहे भेंडी.
गौरी वहिनीने बनवली, नेहमीप्रमाणे एकदम मस्त झाली, खूप भारी. तर बाकी बरेच आयटम टेस्ट करायचे, पण एक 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 करून सांगतो.
<laughs> नाही, सावकाश होत्या तुमचा. आम्ही पण आमची पण ताटं बनवून इकडे रेडी आहेत आता दोघींची. आणि ताई सायलीला थोडंसं खाऊ घालणार आहे. मग अशी झालं आहे तसं तिचं डिनर आणि वेदांत आणि शौर्याचा पण झाला आहे डिनर. भाऊजी तुम्ही पण सांगा कसं झालंय.
खूप छान झालंय भाजी आणि खीर, सगळाच स्वयंपाक खूप छान झाला वहिनी. तुम्ही दोघींनी बनवलाय ना?
<laughs> हो, दोघींनी पण बनवलाय.
खूप छान.
चालेल मग बसूयात आपण सगळे, जेवण करून घेऊ आता. तर चला मग आमचं सगळं आवरलेलं आहे आता आणि उद्या आम्ही एका ठिकाणी फिरायला जाणार आहे. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, तर त्याचाच थोडासा प्लॅन आम्ही डिस्कस केला, किती वाजता निघायचं, कुठे जायचं, कुठे कुठे ब्रेक घेणार आम्ही. आणि ते लोकेशन काय फार जास्त लांब नाही आहे, 1-1.5 तासाच्या अंतरावरच आहे आपल्या घरापासनं. तर ते पण तुम्हाला पाहायला भेटेलच. आणि चला मग सगळं आवरलं आता, आमचं जस्ट डिनर झाला, किचन वगैरे सगळं आवरून झालंय. ताईनी आणि मी आम्ही दोघींनी मिळून सगळं किचन आवरलं. उद्याची थोडीफार तयारी करून ठेवलेली आहे. आणि उद्या आम्ही जाताना मस्तपैकी आमचा उद्या मिसळचा प्लॅन आहे, त्यामुळे मिसळ बनवून घेऊन जाणार आहे उद्या आम्ही. आणि इथे हे मटकी मी भिजत घातली होती आणि किती छान मोड आलेत मटकीला, इथे तुम्ही पाहू शकता. हे असे ह्या ह्याच्यात बांधून ठेवले होते मटकी. हे बघा हे मोड किती छान दिसतात मटकीचे मोड <laughs> पूर्ण यातून बाहेर आलेत. आणि मस्त ताईच्या हातची उद्या <clears throat> मिसळ खायला भेटणार आहे आम्हाला सगळ्यांना. तर सगळी त्याची पण थोडीफार जी तयारी होती ती करून ठेवली आत्ताच. सकाळी लवकर उठेन आम्ही दोघी, आवरून घेईन सगळं. आणि तर मला असं वाटतं आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. इकडे ताई पण बसलेली आहे, 10:30 वाजलेत आता रात्रीचे. आणि दोघं मित्र परत गेलेत गप्पा मारायला बाहेर वॉकला. <laughs> त्यांच्या गप्पा काही संपत नाहीत आणि आमच्या पण काही संपणार नाहीत गप्पा. तर आता पण झोपलं पण पाहिजे, कारण की उद्या सकाळी लवकर उठायचंय. आणि सायलीला काही झोप येत नाहीये आमच्या. झोपणार ना तू आता का नाही झोपणार?
झोपायचं का नाही?
चल इकडे सगळ्यांना बाय बाय करा.
ये.
चला या. किती झोपते तू?
उभं तिथे झोपणार आहे.
ओके ये इथे गुड नाईट करायला आहे सगळ्यांना.
गुड नाईट करायची.
ओके, सायली गेली ब्लँकेट आणायला.
हॅलो.
आणि उद्या सकाळी बाहेर पिकनिकला जाताना आम्ही छानपैकी एक प्लॅन केलेला आहे मिसळचा. आत्ताच तुम्हाला मटकी दाखवली मी आणि ती मिसळ स्पेशली ताई बनवणार आहे. तर कुठली मिसळ बनवणार आहे ताई?
मी कोल्हापूरची स्पेशल मिसळ बनवणार आहे.
<laughs> तर ताई मस्तपैकी कोल्हापुरी स्पेशल मिसळ असणार आहे उद्या आणि ताई ती बनवणार आहे. तर ताई पण तिकडचीच आहे, सांगली जिल्ह्यातली, वाळवा तालुका त्यांचा आणि तिकडची आहे.
सांगली जिल्ह्यात.
तर आपले बरेचसे व्ह्युअर्स हे कोल्हापूर, सांगली, सातारा ह्या भागातील आहेत. तर बरेच पश्चिम महाराष्ट्रातले आपले व्ह्युअर्स आहेत आणि ताई पण तिकडचीच आहे. तर ताईला म्हटलं तुझी पण आपण ओळख सांगूयात की तू तिकडची आहे.
तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ आमच्या फ्रेंडसोबतचा? आणि उद्याच्या पण व्हिडिओत तुम्हाला ताई भेटणार आहे पाहायला, <laughs> कारण की एकत्रच जाणार आहे आम्ही फिरायला आणि एक छान लोकेशन आम्ही इथलं ऑस्ट्रेलियातलं तुम्हाला दाखवणार आहे. तर तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Good night. Sayali, तुला गुड नाईट करायचं?
Good night.
Good night. तिकडे इकडे करा, इकडे करा, इकडे करा.
तिकडून कॅमेऱ्यात कर.
<laughs> Okay, bye.
शौर्य तिथे.
Bye.